हाय, हॅलो, नमस्कार. आज मी कुठे चालले होते काय वाटतंय तुम्हाला? येस, अगदी बरोबर ओळखलंय. हा बघा, हा दादरचा एरिया आहे, दादर वेस्ट. आणि मी चालले होते स्वामी समर्थांच्या मठामध्ये. खरं तर ना असं खूप कंटाळा आला होता, एकटं वाटत होतं. मग मी विचार केला की जाऊयात आणि स्वामींचं दर्शन घेऊयात, जरा मनही शांत होईल. मग आम्ही निघालो. ॲक्च्युली माझी एक रूममेट पण माझ्यासोबत होती, ती थोडीशी दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि मग आमची पावलं निघाली स्वामी समर्थांच्या मठाकडे. खूप छान असं फील होत होतं आतूनच की येस, म्हणजे असं म्हणतात ना की जेव्हा आपलं मन अशांत असतं, त्याला शांतीची गरज असते, त्यावेळेला आपण येतो ते आपल्या देवाकडे, आपल्या गुरूंकडे. आणि मी आले माझ्या स्वामींकडे. सो मी आले आले आहे. तुम्ही बघू शकता इथे अशी वर्दळ आहे खूप. आणि नेमकं आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि आरती चालू होती. मग आरती घेतली आणि त्याच्यानंतर हे दुसरं गेट जे होतं ते दर्शनासाठी ओपन झालं. मग आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं. मग इथे तुम्ही बघू शकता खाली लोक, भक्तगण सगळे बसलेले आहेत आणि जप प्रार्थना करतायत. मग आम्ही पण तसं केलं आणि छान दर्शन घेतलं. मग तिथून पुढेच एक मंदिर होतं, मग आम्ही तिथेही गेलो. तिथे पण विठ्ठल रुक्मिणीची खूप छान सुबक अशी मूर्ती होती, तिचंही दर्शन घेतलं, बाकी देवांचंही दर्शन घेतलं, आपल्या गणपती बाप्पाचंही दर्शन घेतलं. आणि छान आमचा सगळा थकवा, क्षीण सगळं दूर झालं आणि आम्ही मनसोक्त असं मनाने छान होऊन असं घरी गेलो. महादेवा, जयशंकर. आणि खूप छान वाटलं. सो तुम्ही पण या मंदिरामध्ये गेला आहात का दादरच्या? मला नक्की सांगा कमेंट करून. Thank you so much for watching. Take care. Love you all. Bye. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.